एखादी स्थावर मिळकत म्हणजे शेतजमीन किंवा घरजागा ही एकापेक्षा अनेक लोकांच्या मालकी कब्जे वहिवाटीची आहे. त्या मिळकतीच्या उतार्यावर त्या लोकांचे नाव नोंदवलेले आहे. ती मिळकत विक्री करण्यासाठी त्या अनेक मालकांपैकी एक मालक हे ती मिळकत विक्रीस काढतात आणि जेव्हा आपण अशी मिळकत खरेदी घेत असतो त्यावेळी खरेदी खतापूर्वी ती मिळकत खरेदी विक्री करण्याचे ठरले यासाठी इसारा पावती केली जाते. ती इसारा पावती नोटरी अधिकारी यांच्याकडे केली जाते. जेव्हा अशा प्रकारे इसारा पावती करण्यात येते त्यावेळी ती इसारा पावती त्या अनेक मालकांपैकी एक व्यक्ती लिहून देतात. लिहून घेणारे हे त्या लिहून देणाऱ्या व्यक्तीला इसारापोटी रक्कम देतात. तर एका मिळकतीच्या उतार्यावर अनेक लोकांची नावे असल्यानंतर त्यांच्यापैकी एकाने इसारा पावती लिहून दिली तर ती इसारा पावती इतर सहहिस्सेदारांवर म्हणजेच ज्यांनी इसारा पावती लिहून दिली नाही त्यांच्यावर बंधनकारक असते का?